चारित्र्याच्या संशयावरून रागाच्या भरात पतीनं एकोणावीस वर्षीय गर्भवती पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पतीनं पत्नीचा गळा आवळून खून करत पत्नीचा मृतदेह गंगापूर रोडवरील शहीद अरुण चित्ते पुलाजवळ टाकून दिला. मात्र पोलीस तपासात पतीचं बिंग फुटलं. अमृता कुमारी विकी रॉय यादव असं मृत पत्नीचं नाव आहे. या प्रकरणी विकी रॉय यादव असं पतीचं नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गंगापूर रोडवरील आसाराम बापू आश्रमासमोरील नदीपात्रालगत झाडाझुडपात सकाळी एका महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. नाशिक तालुका पोलिसांनी मृतदेहाचे फोटो शहर आणि ग्रामीण पोलिसांना पाठविले. त्यामुळे वर्णन पंचवटी पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद असलेल्या महिलेशी जुळाले. मृतदेहावरील कपडे आणि टॅटू पाहून मृतदेह पत्नीचा असल्याचं पतीनं सांगितलं. चौकशीत पतीनं पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. चारित्र्याचा संशय आणि विवाहात सासरच्यांनी काहीही न दिल्यानं माहेरून पैसे आणावे यासाठी पत्नीचा छळ केला. त्यानं पत्नीचा ओढणीनं गळा आवळून खून केला आणि मृतदेह झुडपात टाकून पळ काढला. त्यानंतर पंचवटी पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची नोंद दिल्याचं समोर आलंय. मृत अमृता कुमार आणि तिचा पती विकी रॉय हे सातपूर परिसरात राहतात. पती बिगारी कामगार आहे. तो पत्नीच्या चारित्र्याचा संशय घ्यायचा. पत्नीनं वडिलांकडून पैसे आणावे यासाठी तो तिच्यासोबत वाद घालायचा. अठ्ठावीस फेब्रुवारीला आधी त्यानं पत्नीला गंगापूर रोडलगत असलेल्या शहीद अरुण चित्ते पुलाजवळ नेले. तिचा गळा आवळल्याची माहिती पोलिसांना दिली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.